आणि यानंतर आता पुढचे मार्गदर्शन करण्यासाठी ज्यांच्या हस्ते रानफूल फुलवणारे बालकवी डॉक्टर सुरेश सावंत या ग्रंथाचं प्रकाशन झालेलं आहे, तर ते सुप्रसिद्ध कवी माननीय Shivaji ambulgekar सर यांना मी अशी विनंती करते की त्यांनी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करावं.
सर्वांना नमस्कार. श्री शिवाजी विद्यालयामध्ये आज रानफुलं फुलवणारे बालकवी डॉक्टर सुरेश सावंत या पुस्तकाचा हा प्रकाशन सोहळा पार पडतो आहे. या सोहळ्याचे अध्यक्ष, या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकांच्या विद्यार्थ्यांच्या फुलण्यासाठी पोषक वातावरण निर्माण करणारे मुख्याध्यापक माननीय श्री शिवाजीराव सुभेदार, ज्या कवीच्या पुस्तकांवरती तुम्ही ती वाचून रसग्रहण केलेलं आहे, असे बालकवी महाराष्ट्रातले थोर साहित्यिक, मराठीतले थोर साहित्यिक आणि एका फार मोठ्या अशा शाळेचे सर्जनशील शिक्षक आणि मुख्याध्यापक, ज्यांना राष्ट्रीय पुरस्कारानं गौरवल्या गेलेलं आहे, असे आदरणीय डॉक्टर सुरेश सावंत सर. हे पुस्तक ज्या कारखान्यातून आलेलं आहे, कंटाळा आला का रे? तुमची जरा चुळबुळ वाढली, मला वाटतं शाळा सुटायची वेळ झाली आहे का? किती वाजता सुटते? मग चारला सोडायचं का? बघा किती आणखीन एक वीस मिनिट राहिलेत. चारला सोडायचं का बोलावं आम्ही? लय लांबून आलो आम्ही, आता आमचं ऐकून घ्या ना थोडंसं. हां ठीक आहे, एकदा खूप मोठ्या टाळ्या वाजवा. आता ह्या टाळ्या सगळ्याच्या सगळ्या तुमचे गुरुजी माननीय संतोष तळेगावकर सरांच्या खात्यावर जमा करून टाकू आपण, है ना? त्यांच्यामुळं तर व्हायलं हे. त्यांनी उचापत केली नसती तर कशाला झालं असतं हे, है का नाही? ठीक आहे, हरकत नाही. हे जे पुस्तक आहे ज्या कारखान्यातून निघालं, इसाप प्रकाशन असं त्या कारखान्याचं नाव आहे. कारखाना याचा अर्थ आहे म्हणजे जे उत्पादन होतं, पण हे वेगळ्या अर्थानं मी त्याला कारखाना असं म्हणतो. अत्यंत तन्मयतेनं चालवणारा कारखाना आहे. असे अनेक कारखाने आहेत, हे लेखकाला गिळणारे कारखाने आहेत.
कवीला गिळणारे कार्य का कारखाने आहेत. हा असा कारखाना आहे लेखकांना, कवींना, नव्या हातांना लिहायला प्रोत्साहित करणारा आणि फुलवणारा कारखाना आहे. त्या कारखान्याचे चेअरमन आहेत आमचे दत्ता डांगे सर. आदरणीय दत्ता डांगे सरांना मी अनेक वर्षापासून बघत आलो आहे. दत्ता डांगे सरांनी गोदातीर समाचारच्या प्रेसमध्ये बसून अनेक कवींच्या कवितांची बाळातपणं केलेली आहेत. तुम्ही म्हणाल्या म्हणाल की पुस्तक आणि बाळातपण काय संबंध आहे? कवीनं कविता लिहिल्यावर, साहित्य लिहिल्यावर त्यांच्या म्हणजे पुस्तक म्हणून बाहेर येईपर्यंतचं जे काही काम असतं ना, ते सगळं बाळातपण असतं. आलं का लक्षात? तर दत्ता डांगे हे असे लहान मुलांसाठी, म्हणजे मला सर आज पूर्ण दिवसभरामध्ये सगळ्यात मोठा कार्यक्रम, चांगला कार्यक्रम कोणता वाटला असेल तर या लिहिणाऱ्या बाल लेखकांचं त्यांनी रात्री बारा वाजेपर्यंत जागून जे पत्र लिहिलेले आहेत त्यांना आणि पाकिटं त्याच्यामध्ये दिलेली आहेत. पोरांना माहिती नाही मानधन म्हणजे काय माहिती आहे का? पैसे, केलेल्या कामाचे सन्मानपूर्वक दिलेले पैसे म्हणजे मानधन आहे. यांना एक पुस्तक दिलंय, एक पत्र दिलंय आणि सोबत एक रंगीत असं छान पाकिट दिलंय. त्या पाकिटात पैसे आहेत. पोरींनो जपून ठेवा. आलं का लक्षात? तुमच्या आयुष्यातली बहुधा ही पहिली कमाई असू शकते, लेखन केलेली ही पहिली कमाई आहे. आणि याचा आनंद म्हणजे तुम्हाला इथं दिलं हे, हे तुम्हाला यांनी काय दिलंय हे आमच्या टकोऱ्यामध्ये सुद्धा आलं नाही. आम्ही शिक्षक असून सुद्धा ते त्यांच्या डोक्यामध्ये कधी आलं आणि कधी त्यांनी हे कार्यक्रम केला. सगळ्यात आवडता कार्यक्रम, सगळ्यात छान कार्यक्रम झालेला आहे. असे दत्ता डांगे सर. आता सरांनी, डांगे सरांनीच सांगितलं की आमची पुस्तकं अधिक छान सुंदर दिसावीत, बघितल्याबरोबर उचलून घ्यावीत. असं म्हणजे बाळ असताना छोटंसं ते बाळ असं मस्त हसू लागलं की त्याला उचलून घ्यावं वाटतं, है ना? पण हे पुस्तकाचं बाळ उचलून कोणामुळं घ्यावं वाटतं तर विजयकुमार चित्तडवार चित्तरवार सरांकडून. त्यांनी खूप छान सजवलेली आहेत, असे अनेक कैक पुस्तकं सजवलेली आहेत ते चित्तरवाड सर. तसेच या ठिकाणी आवर्जून उपस्थित आपल्या दिवसभराच्या कामकाजातून आवर्जून या ठिकाणी उपस्थिती लावलेले आपल्या मुखेड पंचायत समितीच्या शिक्षण विभागाचे गटशिक्षणाधिकारी माननीय कैलास होनधरणे सर स्वतः साहित्यिक आहेत. त्यांनी कबूल केलं आहे की प्रशासनाच्या कोंडीमध्ये आमची कविता चेंगरून गेली आहे.
पण ती चेंगरून गेलेली कविता आज मस्तपैकी बाहेर पडली. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांच्यासोबत उपस्थित असलेले माझे जुने मित्र माननीय गिरी सर, मायबोली मराठी परिषदेचे अध्यक्ष आमचे दादा माननीय प्रकाश पवार सर, आमचे संस्थापक सचिव आदरणीय माननीय जोगदंड सर, समोर मायबोलीचे बसलेले आमचे एकनाथराव डुमने सर, सुरेश पाटील वडजे सर आणि या शाळेचे प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक तसेच दोन्ही शाळेचे सर्व शिक्षकवृंद आणि तळेगावे सर, या सर्वांना मी नमस्कार करतो. आणि मी फार जास्त बोलणार नाही. एक गुड न्यूज आहे, गुड न्यूज ऐकायचं का? गुड न्यूज तुमच्या सगळ्यांसाठी गुड न्यूज आहे. सांगू? बरं, एकदा टाळ्या वाजवा. सगळ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी अशी आहे की मी फार कमी बोलणार आहे. आलं लक्षात? फार कमी बोलणार आहे, पण तुम्ही नीट लक्ष देऊन ऐकलात तर कमी बोलणार आहे. पण टंगळमंगळ केलं ना तर मी लांबवणार आहे, कारण मी लांबून आलो, तुम्हाला बसावंच लागणार आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या शाळेमध्ये आलो, एक कल्पना रंगवत होतो, चित्र रंगवत होतो की शाळा कशी असेल, तिथले लेकरं कसे असतील, खडे मारत असतील का एकमेकांना, कोणाचा तरी पट्टा मागं लोंबलेला असेल त्याला धरून वडीत असेल का कोणी, एखादी मुलगी दुसऱ्या मुलीची ओढणी धरून ओढत असेल का, किंवा वेणी ओढत असेल का. तर हे सगळं चालू आहे. हे कशासाठी करता तुम्ही हे सगळं? गंमत म्हणून करता आहे का नाही? मजा, त्याला इंग्रजीमध्ये फॅन्टसी असं म्हणतात. आलं का लक्षात? गंमत, मजा, मौज. ती फॅन्टसी माननीय सुरेश सावंत सरांच्या कवितेमध्ये मोठ्या प्रमाणावर आढळते. आलं का लक्षात? अशी फॅन्टसी पुस्तकांमध्ये असते आणि म्हणून पुस्तकं वाचायची असतात. पण सगळ्यात अगोदर एक गोष्ट मी जाहीर करतो की तुम्हा सगळ्यांच्या साक्षीनं रानफुलं फुलवणारे बालकवी डॉक्टर सुरेश सावंत या माननीय संतोष तळेगावे संपादित पुस्तकाचं प्रकाशन आज पार पडलं आहे.
मी मला नेहमी असा एकदा मागं प्रश्न असा पडला होता की सुरेश सावंत सर यांनी पंधराच्या आसपास लहान मुलांसाठी कविता संग्रह लिहिलेले आहेत आणि छप्पन पुस्तकं लिहिलेली आहेत, तुम्हाला माहिती आहे. आलं का लक्षात? मी त्यांचं जास्त कौतिक करत बसणार नाही. का करणार नाही? कारण आज कौतिकाचा सोहळा त्यांचा नाही, तुम्ही कौतिकाचा हा सगळा सोहळा करून ठेवलेला आहे. आलं का लक्षात? प्रत्येक पुस्तकावर सोहळा करून ठेवलेला आहे. खरा आज कौतिकाचा सोहळा जो आहे तो तुमचा आहे आणि मोठ्या प्रमाणावर मुलींचा कौतिकाचा सोहळा आहे. याच्यासाठी की या सगळ्या रसग्रहण करणाऱ्या लहान लहान बालकांमध्ये किती चौदापैकी तेरा मुली आहेत आणि एकच मुलगा आहे. पोरो ऐका, ही धोक्याची घंटा आहे. आलं का लक्षात? धोक्याची घंटा आहे. ह्या मुलींनी जे लिहिलं, जे वाचलं, ते फार महत्त्वाची गोष्ट आहे. मुलींना, या मुलींना आणि त्या मुलाला मी एक प्रश्न विचारतो आहे. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. आलं का लक्षात? प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. प्रश्न माझा असा आहे, हे पुस्तकं वाचताना, नीट आहे का प्रश्न? उत्तर अवघड आहे. ही पुस्तकं वाचत असताना तुम्हाला काय वाटलं, कसं वाटलं, हे तुम्ही याच्यामध्ये लिहिलेलं आहे. पण प्रश्न असा विचारालो मी की ही पुस्तकं वाचत असताना आणि लिहिताना मनामध्ये तुमच्या कुठला वाईट विचार आला होता का? एकाच्या तरी आला होता का? नाही ना? कोणी एक असेल तर उठून सांगा की माझ्या मनात फार वाईट विचार आले होते. नाही ना? हे जे उत्तर आहे, का वाचायचं, कशासाठी वाचायचं, का लिहायचं आणि कशासाठी लिहायचं, त्याचं हे उत्तर. आपण दररोजचं वर्तमानपत्र काढलं की पहिल्या पानावर चार पाच अशा बातम्या आपण वाचतो की ज्याच्यामुळं मन खिन्न होतं. पूर्ण पेपरच वाचल्यावर तर अतिशय खिन्न होतं. कारण याचं कारण असं आहे की वाचणाऱ्यांची, लिहिणाऱ्यांची संख्या कमी होते, कलेचा आस्वाद घेणाऱ्याची संख्या कमी होते आणि म्हणून असं होतंय. वरून पावसाचे थेंबसुद्धा यायला लागलेले आहेत. आलं का लक्षात? आणि आपल्या काही पाहुण्यांना आपल्याला ऐकायचं सुद्धा आहे. मला इतकं बोलायचं होतं हो का, मी इतकं लिहून आणलंय, म्हणजे एक एक मुद्दा एवढं लिहून आणलंय, दिवसभर सरता सरनाशी आहे ते घरानं. आलं का लक्षात? पण पावसाला भिवून मी माझी रजा घेतो आणि थांबतो. धन्यवाद.